आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज राज्यभरात आंदोलन करण्यात येणार आहे. लातूर, धाराशिव, हिंगोलीसह कोल्हापूर, सांगलीत सुद्धा आज एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी होणार आहेत. तर कोल्हापुरातील आंदोलनात शरद पवार आणि सुप्रिया सुळे सहभागी होण्याची शक्यता आहे. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समितीच्या वतीनं हे धरणं आंदोलन केलं जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या उभारणीमुळे अनेक शेतकऱ्यांची हजारो हेक्टर सुपीक जमीन महामार्गात जाणार आहे. यासाठी या शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध केला जातोय. अधिक माहिती घेऊयात, सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, अनेक ठिकाणचे शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि आंदोलनाच्या पवित्र्यात आज आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे विदर्भातल्या वर्धा येथून हा महामार्ग निघतो आणि गोव्याला हा महामार्ग जातो. जवळपास हा आठशे किलोमीटरचा महामार्ग आहे आणि या महामार्गाला जात असताना अनेक गाव असतील किंवा अनेक जिल्ह्यातली जी शेती आहे ती बागायती शेती आहे, सुपीक शेती आहे, ती शेती पूर्णपणे या महामार्गामध्ये जाणार आहे. त्यामुळं बागायती शेती शेतकऱ्यांची जी आहे ती नष्ट होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांकडून जे आहे ते या महामार्गाला विरोध केला जातो आहे. एकूण जर पाहिलं तर आपण हा वर्ध्यापासून निघणारा महामार्ग आहे, यवतमाळ, वर्धा, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर अशा मार्ग, सिंधुदुर्ग या मार्गाने तो गोव्याकडे जाणारा हा महामार्ग आहे.
हम्म
जर या महामार्गावर जर आपण जर पाहिलं तर हिंगोली आणि परभणी असतील या ठिकाणी जे आहे ते हळद उत्पादक शेतकरी आहेत, यांची शेती यामध्ये जाणार आहे. त्यामुळं त्या शेतकऱ्यांवर सुद्धा संकटात येणार आहे. त्याचबरोबर परभणी आणि लातूर ही जर शेतकरी शेती जर पाहिली या लोकांची तरी या लोकांचे हे ऊस ऊस उत्पादक शेतकरी आहेत. यामुळं या महामार्गामुळे या शेतकऱ्यांची सुद्धा शेती या महामार्गामध्ये जाणार आहे. त्यामुळं शेतकरी शेतकऱ्यांचा पूर्ण तीव्र विरोध जो आहे तो या महामार्गाला होत आहे. एकूण जर पाहिलं आतापर्यंत जे आहे शहाऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्राला या महामार्गासाठी घ्यावं लागेल आणि अतिरिक्त कर्ज जे आहे ते या महामार्गामुळं जे आहे ते सरकारवर होणार आहे. तरी सुद्धा सरकार हा जो प्रकल्प आहे तो रेटण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय असा आता शेतकऱ्यांकडून आरोप होत आहे आणि त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आज आक्रमक झालेले आहेत. आज नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या ठिकाणी जे आहेत ते शेतकरी जे आहेत आक्रमक झालेले आहेत आणि आज आंदोलनाचा पावित्र्य त्यांनी घेतला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आज आंदोलनाच्या पवित्र्यात सगळे शेतकरी आहेत, बागायती शेती जाती असा त्यांचा आरोप होतोय शक्तीपीठ महामार्गामुळे.